राष्ट्रजागृती वारकरी परिषदेच्या वतीने दिनांक 29 जानेवारी रोजी शारदा महाविद्यालयात वारी आणि तमाशाच्या छायाचित्रणाचा स्लाईड शो कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सेवानिवृत्त तहसीलदार एन. जी. खंदारे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शारदा महाविद्यालयाचे प्राचार्य श्यामसुंदर वाघमारे हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक रफिक शेख, सुभाष जोगदंड, हबप कृष्णा महाराज शेंद्रेकर हे उपस्थित होते. या प्रसंगी सर्व पाहुण्यांच्या हस्ते संघर्षमूर्ती बायजाबाई घोडे यांना संत जनाबाई संघर्ष नायिका हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बायजाबाई यांना मानपत्र वाचन नितीन सावंत यांनी केले. बायजाबाई घोडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत पुरस्कारावर उत्तर दिले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण वारी आणि तमाशाच्या फोटोग्राफीच्या स्लाईड शो होते. गेले 30 वर्ष झाले यावर कार्य करणारे संदेश भंडारे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. माणुसकी शिकवणारा व भेदभाव विसरायला लावणारा वारी, तर प्रचलित प्रश्नांवर आवाज उठवणारा वग, लोकनाट्यातून प्रबोधन करणारे कलाकार, शाहीर यांच्या तमाशातील जगणे संदेश भंडारे यांनी सर्वांच्या समोर ठेवले. वारी आणि तमाशा या एकाकाळी प्रबोधनाच्या परंपरा होत्या हे त्यांनी निदर्शनात आणून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखाराम रणेरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामप्रसाद आंबोरे यांनी, तर कार्यक्रमाचे आभार नितीन सावंत यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन हबप एकनाथ महाराज भालेराव, संतोष धोत्रे, रामप्रसाद आंबोरे, हबप वैभव महाराज शेट्टी, सुरेंद्र मोरे, भारत पवार, उसेफ शेख, स्वप्नील कदम, शिवाजी बोबडे, कासिम रजा, शेख हजर आदींनी केले आहे.
की आपण.